तर विधानसभा निवडणुकीसाठी काल मतदान झालेलं आहे आणि जे एक्झिट पोल आलेले आहे ते एक्झिट पोलने जो अंदाज वर्तवलेला आहे त्यानुसार राज्यामध्ये पुन्हा एकदा कमळ फुलण्याचा अंदाज न्यूज 18 आणि इप्सोसच्या एक्झिट पोलमध्ये वर्तवण्यात आलाय. तर सर्वेच्या अंदाजानुसार महायुतीला 243 तर आघाडीला 41 जागा मिळण्याचं भाकीत या ठिकाणी वर्तवण्यात आलंय. भाजपला 141 तर शिवसेनेला 102 जागा मिळण्याचा अंदाज आहे. आणि सर्वात धक्कादायक बाब म्हणजे काँग्रेसच्या दिग्गजांना पराभवाची चव चाखावी लागू शकते असा हा एक्झिट पोलचा अंदाज या ठिकाणी सांगत आहे. तर पृथ्वीराज चव्हाण, अशोक चव्हाण, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरातांचं नाव देखील यामध्ये आहे. तर अमित देशमुखांचं देखील पानिपत होण्याची शक्यता या सर्वेनुसार वर्तवण्यात आली आहे. विशेष बाब म्हणजे युतीच्या कारभारावर सडकून टीका करणाऱ्या मनसेला भोपळाही फोडता येणार नसल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. तर आघाडीपासून फारकत घेतलेली प्रकाश आंबेडकरांची वंचित आघाडी विधानभवनातील प्रवेशापासून वंचित राहण्याची शक्यता आहे. तर एमआयएमचं देखील संख्याबळ 2 आमदारांपासून 1 आमदारांवरती येण्याची शक्यता या सर्वेमधून वर्तवण्यात आली आहे. दरम्यान पोल ऑफ पोल नेमकं काय सांगतो ते देखील आपण बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर सर्वे नेमका काय सांगत आहे ते आपण बघणार आहोत ग्राफिक्सच्या माध्यमातून. काल मतदान झालं संध्याकाळी 6 पर्यंत आणि त्यानंतर एक्झिट पोलचे अंदाज यायला लागले आणि त्यानुसार आपण पाहतोय भाजपला 141 तर शिवसेना 102 आणि काँग्रेस 17 जागांचा टप्पा गाठू शकते, तर राष्ट्रवादी 22 जागा राष्ट्रवादीला मिळू शकतात असा अंदाज महा एक्झिट पोलचा आहे. तर आपण पाहतोय युतीला 243 जागा मिळू शकतात असा अंदाज आहे. तर काँग्रेस म्हणजेच आघाडीला, काँग्रेस आणि राष्ट्रवादी या आघाडीला 41 जागा मिळू शकतात आणि इतर 4 जागा त्यांना मिळू शकतात असा अंदाज हा एक्झिट पोल सांगतोय. त्यामुळे खरी आकडेवारी काय असणार आहे, खरा निकाल हा या एक्झिट पोलच्या अंदाजाशी किती मिळता जुळता असेल हे 24 तारखेला आता स्पष्ट होणार आहे. तर एक्झिट पोलच्या अंदाजानुसार मुख्यमंत्री devendra fadnavis हे विजयाची माळ त्यांच्या गळ्यात पडणार आहे असा एक्झिट पोलचा अंदाज सांगतोय. नागपूरमधील दक्षिण पश्चिम मतदारसंघातून ते उमेदवार आहेत आणि त्या ठिकाणी चांगल्या मताधिक्याने ते निवडून येतील असा एक्झिट पोलचा अंदाज आहे. तर छगन भुजबळांबद्दल एक्झिट पोल काय सांगतो, तर अर्थातच छगन भुजबळांबद्दलही सकारात्मक निकाल येईल छगन भुजबळांच्या बाजूने असा एक्झिट पोलचा अंदाज आहे. aditya thakre वरळी मतदारसंघातून पहिल्यांदाच ठाकरे घराण्यातील ठाकरे जे मतदान निवडणुकीच्या रिंगणात आहेत ते देखील विजयी होतील असा एक्झिट पोलचा अंदाज आहे. तर चंद्रकांत पाटील देखील त्यांच्या गळ्यात देखील विजयाची माळ पडेल असा एक्झिट पोलचा अंदाज सांगतोय.
कोथरूड मतदारसंघ आहे त्यांचा. त्यानंतर परळीमध्ये भावा बहिणीची जी खरं तर लक्षवेधी लढत आणि त्या ठिकाणी बहिणीचा विजय होईल असा हा एक्झिट पोलचा अंदाज सांगतोय. अर्थात पंकजा मुंडे विजयी होतील असं या ठिकाणी भाकीत वर्तवण्यात आलेलं आहे. तर शिर्डी मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात असलेले राधाकृष्ण विखे पाटील हे देखील जिंकतील असा एक्झिट पोल सांगतोय. ज्यांच्या गळ्यात विजयाची माळ पडणार आहे असे अंदाज आपण ह्या एक्झिट पोलचे पाहत आहोत आणि त्यामध्ये या लिस्टमध्ये नावं असलेल्यांपैकी आपण ती लिस्ट पाहिली ना. आता एक्झिट पोलच्या अंदाजानुसार ज्यांना अपयश बघावं लागणार आहे त्यामध्ये सर्वात प्रथम नाव आहे ते म्हणजे अशोक चव्हाणांचं. भोकर हा मतदारसंघ त्यांचा आणि त्यांच्या वाट्याला अपयश येऊ शकतं असा अंदाज एक्झिट पोल सांगत आहे. तर बाळासाहेब थोरातांचं नाव देखील या लिस्टमध्ये आहे, ज्यांच्या पदरी अपयश पडू शकतं असं एक्झिट पोल सांगतोय. बाळासाहेब थोरातांनंतर पुढचं नाव आहे ते म्हणजे अमित देशमुख यांचं. लातूर शहर मतदारसंघ आहे त्यांचा आणि त्यांना देखील अपयशाला सामोरं जाऊ लागू शकतं. तर काल 6 पर्यंत मतदान झाल्यानंतर एक्झिट पोल यायला सुरुवात झाली आणि ते जे अंदाज आलेले आहेत त्यानुसार आपण पाहतोय पृथ्वीराज चव्हाणांना देखील अपयशाला सामोरं जावं लागू शकतं असा हा एक्झिट पोलचा अंदाज सांगतोय. कराड दक्षिण हा पृथ्वीराज चव्हाणांचा मतदारसंघ आहे, त्यामुळे अनेक दिग्गजांच्या पदरी खरं तर निराशा पडेल की काय अशी शक्यता एक्झिट पोलच्या माध्यमातून वर्तवण्यात आली आहे. तर न्यूज 18 इप्सॉसच्या एक्झिट पोलमध्ये विरोधकांची एक्झिट होत असल्याचंच दिसून येतंय. तर vanchit bahujan aghadi आणि मनसेची पाटी कोरी राहणार असल्याचं धक्कादायक चित्र या ठिकाणी बघायला मिळतंय. तर एमआयएमची आमदार संख्या 2 वरून 1 वर घसरणार असल्याचा देखील अंदाज आहे. बघूया त्याचाच आढावा घेणारा हा स्पेशल रिपोर्ट.
न्यूज 18 IPSOSचा exit poll, वंचितचा किंचितही प्रभाव नाही. मनसेचं इंजिन पुन्हा फेल. एमआयएमच्या आकांक्षांनाही दणका. इतर पक्षांचा प्रभाव संपणार. लोकसभा निवडणुकीत लाखांनी मतं मिळवणाऱ्या वंचित बहुजन आघाडीला विधानसभा निवडणुकीत जोरदार कामगिरीची आशा होती. मात्र एक्झिट पोलचे निष्कर्ष वंचितला निराश करणार आहेत. सत्ताधाऱ्यांवर जोरदार टीका करून हवा निर्माण करणाऱ्या राज ठाकरेंचाही कोणताच प्रभाव पडणार नसल्याचं स्पष्ट होत आहे. राज ठाकरेंनी मुंबई, नाशिक, पुण्यावर लक्ष केंद्रित केलं होतं, पण त्याचा कोणताही फायदा मनसेला होताना दिसत नाही. तर मुस्लिम बहुल मतदारसंघात विजयाची पताका फडकावण्याचं स्वप्न पाहणाऱ्या एमआयएमचाही स्वप्नभंग होताना दिसतोय.
News18 IPSOSच्या एक्झिट पोलमध्ये आहे. वंचित बहुजन आघाडीला एकही जागा मिळताना दिसत नाही. मनसेलाही 0 जागा मिळणार असल्याचं एक्झिट पोलमध्ये दाखवण्यात आलंय. राज्यात जोर लावणाऱ्या एमआयएमला अवघी 1 जागा मिळतेय, म्हणजेच एमआयएमचं एका जागेचं नुकसान होत आहे, तर अन्य पक्षांनाही अवघ्या 3च जागा मिळताना दिसतायत. मात्र प्रत्यक्ष निकालात एक्झिट पोलपेक्षा वेगळं चित्र असेल असा दावा वंचित, मनसे आणि एमआयएम कडून केला जातोय. निवडणुकांचा निकाल गुरुवारी लागणार आहे. मात्र त्याआधी जाहीर झालेल्या एक्झिट पोलच्या निष्कर्षांमुळे वंचित, मनसे, एमआयएम आणि अन्य पक्षांची धाकधूक वाढली आहे. एक्झिट पोलचे निष्कर्ष जर तंतोतंत निकालात उतरले तर विरोधी पक्षांना पुढील काळात मोठा संघर्ष करावा लागणार हे नक्की. Bureau report, news18 Lokmat.
तर विधानसभा निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस महाआघाडीच्या जागा निम्म्यानं घटणार असल्याचा अंदाज न्यूज 18 लोकमत इप्सॉसच्या एक्झिट पोलमध्ये वर्तवण्यात आलाय. या निवडणुकीच्या प्रचारात खरं तर शरद पवारांनी एकाकी किल्ला लढवण्याचा प्रयत्न केला, तर तिथेच काँग्रेस मात्र केवळ नावापुरती दिसली. बघूया त्याचाच आढावा घेणारा हा आमचा स्पेशल रिपोर्ट.
विधानसभेत महाआघाडीची धूळधाण, महाआघाडीच्या अर्ध्या जागा घटणार. न्यूज 18 लोकमतच्या एक्झिट पोलचा अंदाज. विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या झंझावातापुढे काँग्रेस राष्ट्रवादीच्या महाआघाडीची पुरती वाताहत होणार असल्याचा अंदाज न्यूज 18 लोकमत आणि इप्सोसच्या एक्झिट पोलमध्ये वर्तवण्यात आला. 2014च्या तुलनेत यंदा महाआघाडीच्या जागा निम्म्यानं कमी होताना दिसत आहेत. खरं तर विधानसभा निवडणुकीत दोन्ही काँग्रेसनं प्रत्येकी 124 जागा लढवल्या होत्या, पण एक्झिट पोलच्या अंदाजानुसार काँग्रेसला केवळ 17 जागांवर समाधान मानावं लागणार आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेसला 22 जागांवर यश मिळताना दिसतंय. 2014च्या मोदी लाटेत काँग्रेसला 42 जागा मिळाल्या होत्या, तर राष्ट्रवादीनं 41 जागांवर यश मिळवलं होतं. मात्र 5 वर्षात पुलाखालून बरंच पाणी गेलं. लोकसभा निवडणुकीत महायुतीला घवघवीत यश मिळाल्यानंतर राज्यातील पुरतं वातावरण बदलून गेलं. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महाआघाडीतील अनेक नेते युतीच्या वळचणीला गेले आणि त्याचाही फटका महाआघाडीला बसल्याचं एक्झिट पोलमध्ये दिसतंय. विधानसभा निवडणुकीतील प्रचारात सुरुवातीपासून भाजप सेनेनं आघाडी घेतली होती, तर sharad pawar आणि राष्ट्रवादीच्या दुसऱ्या फळीतील नेत्यांनी निवडणुकीतील आव्हान टिकवून ठेवण्याचा प्रयत्न केला. मात्र एक्झिट पोलचा निष्कर्ष पाहता महाआघाडीला गेल्या वेळच्या जागाही राखता आल्या नसल्याचं चित्र आहे. Bureau report, news 18 Lokmat.